प्रदेश युवक काँग्रेसचे सहकारी महासचिव, सर्व जिल्हाध्यक्ष, सचिव आणि उपस्थित सर्व कार्यकर्ते आणि मित्रांनो, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या माध्यमातून युवा आक्रोश यात्रा ही पुण्यापासून विधान भवनापर्यंत काढावी लागली. एकशे सत्तर किलोमीटरचं अंतर पायात बेड्या आणि हातात हातकड्या घालून आपले अध्यक्ष कुणालजी राऊत यांच्या नेतृत्वामध्ये आपण पार करत इथपर्यंत आलेलो आहे. मुळात मित्रांनो, ही परिस्थिती तुमच्या आमच्यावरती का आली, युवकांना रस्त्यावर का यावं लागलं, हा सुद्धा चिंतेचा प्रश्न आहे. दोन हजार चौदा साली ज्यावेळी या नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील दळभद्री सरकार आमच्या देशामध्ये आलं, त्यावेळी एहसान भाई, ये नरेंद्र मोदी जी दो हज़ार चौदह में हमारे विदर्भ में आए थे और विदर्भ में नरेंद्र मोदी बोले, भाई और बहनों, इस देश के युवाओं को रोजगार मिलना चाहिए का नहीं मिलना चाहिए? आमच्या बापाला वाटलं पोट्याला काम नाही, रोजगार भेटला पाहिजे. आमचा बाप म्हणे मिलना चाहिए, मिलना चाहिए. अगर हर साल दो करोड़ रोजगार चाहिए तो कमल का बटन दबाइए. आमच्या बापानं बटन दाबलं आणि दोन हजार चौदा साली हे दळभद्री सरकार आमच्या राज्यामध्ये आणि देशामध्ये आलं. मायची आन हात वर करून सांगा, दोन हजार चौदा पासून कोणाला तरी नोकऱ्या लागल्या का? लागल्या का नोकऱ्या? जोरात सांगा, लागल्या का नोकऱ्या? कोणालाच नोकरी लागली नाही. उलट आमच्या पोरांना बेरोजगार करण्याचं काम इथल्या व्यवस्थेनं करून ठेवलं. आमचे अध्यक्ष नानाभाऊ, आता माजी अध्यक्ष नानाभाऊ सांगत होते की आझाद मैदानावर सुद्धा या शिंदे सरकारच्या काळात लाडका भाऊ बनलेले आमचे हजारो युवक सहा महिन्याची नोकरी झाली, कोणाचे पगार झाले, कोणाचे पगार झाले नाहीत आणि हजारो युवक त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. सरकार मात्र त्यांच्याकडे पाहायला तयार नाही. मित्रांनो, बहिणीचा अतोनात छळ करणाऱ्या या करंट्या सरकारनं लोकसभेच्या निवडणुका हरल्यानंतर, कडाडून हरल्यानंतर महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना सुरू केली. लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून आमच्या बहिणीच्या खात्यात पैसे टाकले, निवडणूक झाली आणि दहा लाख लाडक्या बहिणींना कात्री लावण्याचं काम सुद्धा या करंट्या सरकारनं केलं. त्यांचे सुद्धा पैसे बंद केलेत. लाडका भाऊ म्हणून कौशल्य विकासमध्ये काही पोरांना नोकऱ्या दिल्या, त्या सुद्धा बंद केल्यात. आणि लोक विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी गुलाबी जॅकेट घालून फिरणारे अजितदादा सांगत होते की आम्ही लाडक्या बहिणींचा हप्ता पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये करणार आहोत. अर्थसंकल्प त्या दिवशी अजितदादांनी सादर केला. झाला का एकवीसशे रुपये हप्ता? झाला का? नाही झाला. आमच्या बहिणींना फसवण्याचं काम इथल्या सरकारनं केलेलं आहे. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देऊ म्हणून निवडणुकीच्या वेळी सांगितलं, दहा तारखेच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीची भाषा इथल्या सरकारनं केली नाही.
किसान सन्मान निधी दोन हजार रुपयावरून तीन हजार रुपये करू म्हणून निवडणुकीच्या वेळी सांगितलं, त्यावर सुद्धा चकार शब्द यांना काढलेला नाही. त्यामुळे हे सरकार फसवं सरकार आहे. आज आम्ही युवा आक्रोश पदयात्रा घेऊन आलो आहेत. काय कारण असेल? आमच्या युवकांचे प्रश्न आहेत, आमच्या बहिणींच्या सुरक्षेचा प्रश्न आहे, आमच्या मुलाच्या आमच्या भावाच्या रोजगाराचा प्रश्न आहे. आणि ज्यावेळी या देशामधल्या युवकांच्या रोजगारांचा प्रश्न, आमच्या बहिणींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर येतो, त्यावेळी मात्र इथलं सरकार आमच्या पोरांना Aurangjeb आच्या कबरी पाळायला सांगते आणि देवेंद्र Fadnavis नावाचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री सांगतात की या राज्यात मी Aurangjeb आचं उदात्तीकरण होऊ देणार नाही. निश्चितच आम्हाला नको आहे, कोणालाच नको आहे Aurangjeb आचं उदात्तीकरण. पण देवेंद्रजी, आमची विनंती आहे, Aurangjeb आची कबर जर पाळायची असेल तर मोहन भागवतच्या कुटुंबातलं कोणाला तरी पाठवलं पाहिजे. Aurangjeb आची कबर जरूर पाडा, पण देवेंद्र Fadnavis तुमच्या कुटुंबातल्या कोणाला तरी पाठवलं पाहिजे. Aurangjeb आची कबर निश्चित पाडा, पण ती कबर पाडण्यासाठी नितीन गडकरींच्या कुटुंबातलं कोणीतरी आलं पाहिजे. त्यावेळी खऱ्या अर्थानं आपण म्हणू की यांना Aurangjeb आचं उदात्तीकरण होऊ द्यायचं नाही. एकीकडे एक राज्य Aurangjeb आच्या कबरीच्या नावानं भडकवतायत आणि दुसरीकडे शिवछत्रपतींचा अपमान करणारा प्रशांत कोरटकर हा गृहमंत्र्याच्या आशीर्वादानं मोकाट फिरतो आहे. एकीकडे राज्य Aurangjeb आच्या नावानं भडकवतायत आणि दुसरीकडे राहुल सोलापूरकर ज्यानं शिवछत्रपतींचा अपमान केला तो सोलापूरकर मोकट फिरतो आहे. यांचा सुद्धा बंदोबस्त केला पाहिजे. कवी प्रदीप एका ठिकाणी फार सुंदर सांगतात, देखो मुल्क मराठों का यहाँ शिवाजी डोला था, मुगलों की ताकत को उसने तलवारों पे तोला था, हर पर्वत पर आग लगी थी, हर पत्थर एक चोला था, बोली हर हर महादेव की बच्चा बच्चा बोला था, वीर शिवाजी ने रखी लाज हमारे शान की, इस मिट्टी का तिलक करो ये मिट्टी है बलिदान की, इस मिट्टी का तिलक करो ये मिट्टी है बलिदान की. ही माती आमची बलिदानाची माती आहे, शिवछत्रपतींची माती आहे, हा महापुरुषांचा महाराष्ट्र आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र Fadnavis आणि आर एस एस ची पिलावळ जर Aurangjeb आच्या कबरीवरून तुमच्या आमच्या बहुजनांच्या पोरांमध्ये वाद लावत असाल तर आता ते आम्ही सहन करणार नाही. आणि म्हणून आजची ही युवा आक्रोश पदयात्रा युवकांचे प्रश्न घेऊन, आमच्या तरुण भावाच्या रोजगाराचा प्रश्न घेऊन, आमच्या तरुण बहिणीच्या सुरक्षेचा प्रश्न घेऊन विधान भवनावरती धडकणार आहे. थोड्याच वेळात आपले राष्ट्रीय अध्यक्ष या ठिकाणी येणार आहेत. राष्ट्रीय अध्यक्ष आपल्याशी संवाद साधल्यानंतर आपल्या सगळ्यांना विधान भवनावरती कूच करून जायचं आहे आणि तुमच्या आमच्या युवकांच्या हक्काचे प्रश्न, तुमच्या आमच्या युवकांच्या समस्या या सरकारला, मुरदाड सरकारला सोडवण्यासाठी आपल्याला भाग पाडायचा आहे. हा संकल्प या निमित्तानं आपण सगळे करूयात. आणि निश्चितच युवक काँग्रेसचा हा बुलंद आवाज या झोपी गेलेल्या सरकारच्या कानापर्यंत आपल्याला पोहोचवायचा आहे, एवढं मात्र निश्चित. एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो. परत एकदा आपण सगळेजण घोषणा देऊयात. युवक कॅांग्रेस, आवाज सगळ्यांचा आला पाहिजे. हॉलमधले लोक आता सावलीत बसलेले आहे तुम्ही सगळे. पाहिजे ना रोजगार युवकांना?
कितना बोलेंगे?
युवकांना रोजगार.